तू नहीं तो और सही, और नहीं तो कोई और सही. <laughs> सिंपल मंत्र आहे लाईफमध्ये. ह्या क्षुल्लक गोष्टींचा stress घेत राहिलो तर कसं जगणार, करिअर कसं करणार? जे गेलं ते गेलं, जे आहे त्याच्यावर फोकस करा. मला कोणीतरी बोललं मी मुळात बुटकी आहे, अगं पण तू बुटकी आहेस, जेव्हा हे वारंवार सांगितलं जातं आपण अँक्शियस होऊन जातो. हो मी बुटकी आहे, हो मी बुटकी आहे, मग आता पुढे माझं काय? ही झाली hyper active reaction to a normal action किंवा अ नॉर्मल कमेंट. मला अँक्शियस वाटतंय, मी आता काय करू, मला कॉफी पाहिजे, मला चहा पाहिजे.
हम्म.
काही जण ह्या stress आणि anxiety मुळे सबस्टन्स अब्यूजच्या आहारी जातात. सबस्टन्स अब्यूज एका सिंपल शब्दात सांगेन, दारू, सिगारेट किंवा कोणतीही आवडती वस्तूचं अतिसेवन करतात, त्याला म्हणतो आपण substance abuse.
हम्म, अतिशय. Every life on this earth is dealing with the most common issue every day and that is stress and anxiety. मग वर्क लाईफमधला stress असेल, फॅमिली stress असेल, लव्ह लाईफ stress असेल, पण stress हा असतोच आणि stress सोबत येते anxiety. म्हणूनच या विषयावर बोलणं फार गरजेचं आहे आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे how to deal with stress and anxiety. So how to deal with stress आणि anxiety या विषयावर बोलण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत doctor Madhura Dhatrak. Welcome to Lokmat Sakhi ma'am.
Thank you.
अ, बरं, या एक आयुर्वेदिक फिजिशियन आहेत आणि खरं तर या अ, बऱ्याच वर्षांपासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. मॅम, जसं मी आधी सांगितलं की आपण डेली लाईफमध्ये जो stress असतो, मग तो वर्क लाईफ stress असेल किंवा लव्ह लाईफ stress असेल किंवा बऱ्याचदा फॅमिली stress आपल्याला असतो, तर या stress मुळे आपल्याला खूप जास्त ताण येतो आणि अशा वेळेस इंटरनली आपल्या बॉडीमध्ये बरेच चेंजेस होतात. तर ते कशा प्रकारचे चेंजेस होतात?
Yes, you are very correct. रोज आपण ह्या सिच्युएशनमधून जात असतो. घरचं stress, कामाचं stress, बायकोचं stress, मुलांचं stress, मुलांचं आपण घेतलेलं stress वेगळं आणि त्यांनी घेतलेलं stress वेगळं, या भरपूर सिच्युएशन्समधून आपण रोज जात असतो.
अगदी.
आणि बॉडीमध्ये होणारे चेंजेस कधी आपल्याला जाणवतात, कधी नाही जाणवत. बॉडीमध्ये होणारे चेंजेस ना दोन ते तीन प्रकारचे मी तुम्हाला सांगू शकते. पहिलं, बायकांमध्ये होतात हॉर्मोनल चेंजेस, पण ते फक्त बायकांपुरती मर्यादित नाहीये, मेल्समध्ये सुद्धा हे होतं, पुरुषांमध्ये सुद्धा हॉर्मोनल चेंजेस होतात. Secondly, physical changes. Physical changes का आणि कसे होतात हे मी तुम्हाला डेफिनेटली सांगेन. आणि थर्ड, मेंटल चेंजेस. सो आपण जेव्हा हॉर्मोनल चेंजेस विषयी बोलतो, बायकांमध्ये पिरियड्स लवकर येणं किंवा उशिरा येणं हा एक हॉर्मोनल चेंजेसचा प्रकार झाला. त्याच्यामुळे त्यांचे मूड स्विंग्स, मूड चेंजेस होतात, काही एक्स्ट्रीम बिहेवियर्स होतात.
Second, physical changes. जेव्हा आपण फिजिकल चेंजेस म्हणतो, बऱ्याच जणांना stress घेऊन anxiety होते. stress आणि anxiety ला मी एक सिम्पल शब्द देऊ शकते, hyper active reaction to a normal action. मला कोणीतरी बोललं, मी मुळात बुटकी आहे, अगं पण तू बुटकी आहेस. जेव्हा हे वारंवार सांगितलं जातं, आपण अँक्शियस होऊन जातो. हो मी बुटकी आहे, हो मी बुटकी आहे, मग आता पुढे माझं काय? ही झाली hyper active reaction to a normal action किंवा अ नॉर्मल कमेंट. त्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण अँक्शियस होऊन जातो, ते सतत ह्या गोष्टीचा विचार करत राहतो, म्हणजे ओव्हर थिंकिंग. ह्या ओव्हर थिंकिंग करता करता बऱ्याच जणांची बॉडीची रिॲक्शन ही वेगळी असते. जसं काही जण भरपूर खातात, काही जण खातच नाहीत.
करेक्ट. हम्म, हम्म.
भरपूर खाल्ल्यामुळे होतो काय? लठ्ठपणा. आणि काहीच न खाल्ल्यामुळे होतो काय?
हम्म.
माणूस बारीक. आणि हे फिजिकल चेंजेस इझिली आपल्याला दिसतात. काही जण खूप डल होऊन जातात. म्हणजे जेव्हा तुम्ही पाहता, तीच बुटकी मुलगी चार महिन्यांपूर्वी मला खूप उत्स्फूर्तताने काम करताना दिसत होती, पण जेव्हा असा काही इम्पॅक्ट होतो तिच्यावर, ती डल होऊन जाते, तिच्या कामाकडे लक्ष लागत नाही, फोकस होत नाही.
करेक्ट. हम्म.
तिसरी गोष्ट आपण म्हटलो मेंटल इश्यूज बद्दल. मेंटल इश्यूज फार छोट्यापासून मोठ्यापर्यंत वाढू शकतात किंवा आपण जेव्हा म्हणतो की एलिव्हेट होतात.
दिसून येतात. हम्म.
Over thinking is one of the factor, but जेव्हा ती ओव्हर थिंकिंग एका लिमिट पलीकडे वाढते तेव्हा माणूस इमोशनल डिस्ट्रेसमध्ये जातो, डिप्रेशनमध्ये जातो. ह्या सगळ्या चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात.
नक्कीच. जसं मॅम तुम्ही म्हणालात की stress असेल तर त्यामुळे anxiety सुद्धा होते, म्हणजे stress आणि anxiety goes hand in hand असं बऱ्याचदा आपण ऐकलेलं आहे.
डेफिनेटली.
तर anxiety मुळे नेमके कोणते सिम्पटम्स आपल्याला दिसतात आपल्या बॉडीमध्ये?
anxiety मुळे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, प्रत्येकाची बॉडीची किंवा प्रत्येकाची मेंटॅलिटीची stress आणि anxiety सोबत कोप करण्याची मेकॅनिझम वेगळी असते.
हम्म.
प्रत्येकाचं कोपिंग मेकॅनिझम वेगळं आहे.
हम्म.
मला अँक्शियस वाटतंय, मी आता काय करू, मला कॉफी पाहिजे, मला चहा पाहिजे, एक मग कॉफी नाही, मला अजून कॉफी पाहिजे, सँडविच माझं फेवरेट फूड आहे, मी सँडविच खाणार.
हम्म. हम्म.
काही जण ह्या stress आणि anxiety मुळे सबस्टन्स अब्यूजच्या आहारी जातात. सबस्टन्स अब्यूज एका सिम्पल शब्दात सांगेन, दारू, सिगारेट किंवा कोणतीही आवडती वस्तूचं अतिसेवन करतात, त्याला म्हणतो आपण सबस्टन्स अब्यूज.
हम्म. अतिशय.
तर हे अजिबात योग्य नाही आहे.
बरं, stress आणि anxiety हे जरी मेंटल हेल्थशी रिलेटेड असलं तरी त्याचा आपल्या फिजिकल हेल्थवरती पण खूप परिणाम होतो. जसं की anxiety मुळे बऱ्याचदा म्हणतात की घाम येणं, केसांमध्ये घाम येणं किंवा अंग थरथर कापणं असे सुद्धा सिम्पटम्स दिसून येतात. तर ते कशा प्रकारचे असतात?
हो, डेफिनेटली. कारण stress आणि anxiety मध्ये कुठेतरी आपण घाबरलेलो असतो. आपण खूप कॉन्शियस होऊन जातो की समोरचा काय बोलेल किंवा काय बोलतोय, त्याचा इम्पॅक्ट सोसायटीमध्ये माझ्या इमेजवर काय होणार आहे, या सगळ्याचा आपण अतिविचार करत असतो.
हम्म.
आणि जेव्हा आपण घाबरतो, पहिली रिॲक्शन तीच असते की अतिस्वेदन, अतिस्वेद निर्माण होणे, म्हणजे ओव्हर स्वेटिंग होतं, परफ्यूज स्वेटिंग, स्पेशली पाम्स आणि सोल्सवर.
हम्म. हम्म. हं, हं. बरं, आता एवढं डिस्कशन आपण stress आणि anxiety वर केलंच आहे, मग तो महत्त्वाचा आणि मेन प्रश्न येतो ते म्हणजे how to overcome stress. जर खूप जास्त stress असेल तर ते ओव्हरकम कसं करावं?
stress ओव्हरकम करण्यासाठी भरपूर लिटरेचर लिहिलेलं आहे, आपण सगळ्यांनी भरपूर वाचलेलं आहे. गुगल असो, फेसबुक असो, सगळे मास्टर्स आहोत आपण. मी त्यात वेगळं असं काही सांगू इच्छित नाही, पण ठीक आहे, फ्रॉम अ डॉक्टर्स पर्स्पेक्टिव्ह मी सांगेन. Exercise is one of the best things you can do to manage your stress and anxiety. का आणि कसं? आयुर्वेदात त्रयोपस्तंभ ह्याचा उल्लेख केलेला आहे.
हं.
त्रयोपस्तंभ म्हणजे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. जेव्हा आपण आहार, निद्रा, ब्रह्मचर्याविषयी बोलतो, त्याच्यात अजून एक गोष्टीचा उल्लेख केला आहे, तो म्हणजे व्यायाम. व्यायाम हा रोज झालाच पाहिजे, मग तो कोणत्याही प्रकारचा व्यायाम असेल ना. तुम्ही तुमचं फिजिकल stress, स्टॅमिना हे कसं वाढवाल त्यासाठी हे व्यायाम आहे. मग योगा आहे, प्राणायाम आहे, किंवा काही जण जिमला जातात, हेवी वेट्स उचलतात, स्विमिंग आहे. व्यायाम फक्त अशा प्रकारे नाही, पण तुमचा जो फेवरेट हॉबी किंवा स्पोर्ट आहे, बॅडमिंटन झालं, क्रिकेट झालं, लंगडी, खो खो, जे तुम्हाला आवडतं ते करा, but there has to be a physical exercise and that is the best part to manage your stress and anxiety.
हं. हं.
आता झाला दुसरा, तो म्हणजे आहार. आजकाल ह्याच्यावर इतकं बोललं जातंय, लोक इतके कन्फ्युज्ड आहेत, पण आपण नेहमी विसरतो Ayurveda is here to stay forever. आई नेहमी सांगते, तू घाईत आहेस ना, तू नाश्ता नाही करणार आहेस, मी तुला चपाती बांधून देते.
हं.
का? कारण ते तिचं प्रेम आहे. कारण तिला माहिती आहे घरी बनवलेलं home cooked clean meals are the best diet or food you can ever have. ते फक्त stress, anxiety मॅनेज करतं असं नाही आहे, it will manage your overall body's health condition.
हं.
म्हणून I will अर्ज फ्रेश फळं, फ्रेश भाज्या, घरात बनवलेलं जेवण आणि सात्विक जेवण हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. ह्याचं जर तुम्ही सेवन केलं तर stress, anxiety आणि ओव्हरऑल हेल्थवर आपण ताबा मिळवू शकतो.
हं.
तिसरी गोष्ट निद्रा. आता निद्रा किंवा स्लीप विषयी बरेच जण बरेच गोष्टी करत असतात, पण एक सिम्पल रुटीन फॉलो करा. रात्री जेवढा लवकर झोपता येईल तेवढा लवकर झोपा आणि पहाटे किंवा सकाळी जेवढा लवकर उठता येईल तेवढा लवकर उठा.
हं.
आठ तासाची झोप ही झालीच पाहिजे.
Is must.
ह्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचं stress, anxiety, ओव्हर थिंकिंग किंवा कोणताही आजार का असेना, आपण त्याच्यावर मात करू शकतो.
पण बऱ्याचदा असं होतं की मेडिटेशन केलं किंवा अ, बऱ्याचदा म्युझिक थेरपी पण घेतात बरेच लोक, हे सगळं केल्यानंतर सुद्धा तो फरक दिसत नाही. मग अशा वेळेस काय करावं? किंवा काही जण टॅबलेट सुद्धा मग घेतात अशा वेळेस, तर ते घेणं योग्य आहे का?
टॅबलेट घेणं योग्य आहे का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण प्रकृत प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाची विकृती, तुम्ही वेगळा आहात, मी वेगळे आहे, तुमचा stress वेगळा आहे, माझा stress वेगळा आहे आणि आपल्या दोघांचा लेवल ऑफ stress देखील वेगळा आहे.
हं.
म्हणून प्रत्येकाला मेडिटेशन, म्युझिक थेरपी नाही चालत.
हम्म.
तसंच प्रत्येकाला औषधं आणि त्याची मात्रा ही वेगवेगळी असते.
हम्म.
डेफिनेटली आपण औषधांनी ह्या सगळ्या कंडिशन्स मॅनेज करू शकतो. जसं की अश्वगंधा आहे, ब्राह्मी आहे किंवा वचा आहे, तगर आहे, अशी जी सगळी आयुर्वेदिक वनस्पती आहेत ना, ह्यांचा खूप चांगला उल्लेख केलेला आहे.
अगदी.
तुमचं सेंट्रल नर्वस सिस्टम जे आहे ते ते रिलॅक्स करतं. रिलॅक्स करून तुमच्या ब्रेनवर ॲक्ट करतं आणि जेव्हा तुमचं ब्रेन आणि सेंट्रल नर्वस सिस्टम रिलॅक्स होते तेव्हा तुमचं stress आणि anxiety मॅनेजमेंटमध्ये खूप मदत होते.
खरं सांगू तर ॲक्च्युली मी माझं पर्सनल एक उदाहरण देईल. मला स्वतःला मी आता जे काम करते त्याच्यामध्ये बऱ्याचदा खूप जास्त stress येतो, कारण की बाहेर जायचं आहे, ऑफिसमध्ये आहे, हे शूट्स आहेत, ते शूट्स आहेत, तर त्याच्यामुळे नेहमी मी स्ट्रेसमध्ये असते. म्हणजे वर्क लाईफ तशी बॅलन्स करता येत नाही पर्सनल लाईफसोबत, त्याचा खूप जास्त stress येतो. मग मी पण मेडिटेशन केलं, मी स्वतः डाएटमध्ये माझे चेंजेस आणले किंवा मी म्युझिक थेरपी पण घेतली. प्लस त्याच्यासोबत तरीही मला तेवढं बरं वाटत नव्हतं. तर मग मी डॉक्टरांकडे गेले, मी त्यांना विचारलं की बाबा मला असं असं होतंय, मी नेमकं काय करू? तर त्यांनी मला सजेस्ट केलं की तू मेडिटेशन करतेस, तू डाएट फिटनेस कर याच्याकडे लक्ष देतेस ते देच, पण त्यासोबत त्यांनी मला सजेस्ट केलं की वेदस्त्रीचे मेंटाकाम टॅबलेट्स आहेत जे खरं तर stress रिलीफ करायला हेल्प करतात आणि त्याचे काही साईड इफेक्टसुद्धा नाही आहेत, तर ते टॅबलेट्स तू यूज करून बघ. तर हे करता करता मी ते टॅबलेट्ससुद्धा यूज केले आणि जसं तुम्ही सांगितलं की हे सगळे इन्ग्रेडियंट त्या आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये किंवा त्या औषधांमध्ये असायला हवे, ते खरं तर त्यामध्ये होते आणि मी ते यूज केलं आणि मला खरंच त्याचा रिलीफ दिसून आला ॲक्च्युली.
आयुर्वेदात बऱ्याच वनस्पती सांगितल्या आहेत, त्यापैकी ब्राह्मी, अश्वगंधा, वचा, शंखपुष्पी असे काही जे वनस्पतींचा आपण वापर केला तर त्याचा खूप चांगला उपयोग होऊ शकेल.
सो जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की ऑडियन्स आहेत आपल्याकडे आणि ऑडियन्स प्रश्न विचारणार आहेत. स्वतः थेट इथे खूप सारे मंडळी आहेत आपल्यासोबत आणि आज ते प्रश्न विचारणार आहेत stress कसं ओव्हरकम करायचं किंवा जेही त्यांना पर्सनल क्वेश्चन असतील. तर सुरुवात करूयात.
ओव्हर थिंकिंग कसं थांबवायचं आणि त्याने जास्त stress येतो का?
ओके, खूप चांगला प्रश्न आहे आणि रोजच बघतो आपण, सगळेच ओव्हरथिंक करतो, ह्यात नाव नाविन्य काही नाही आहे. ओव्हर थिंकिंग कसं थांबवायचं? ओव्हर थिंकिंग म्हणजे काय ह्याबद्दल आपण कधीच विचार करत नाही. सतत विचार येणे in a very high intensity, I will call it as a over thinking. एखादी गोष्ट माझा बॉस बोलला ती आपण चांगल्या फेथमध्ये न घेता वाईट फेथमध्ये कुठेतरी घेतोय आणि त्याचा आपण सतत विचार करतोय. But why don't we turn that into an opportunity? ह्याच्यातून मला काहीतरी शिकायला मिळेल आणि मग I will excel into that.
तुमच्या ब्रेनला तुम्हाला त्या पद्धतीने ट्रेन करावं लागेल. So I will just use one word, discipline, and train your mind to see positive in the negative situation also. ज्यावेळी तुम्ही ही डिसिप्लिन तुमच्या ब्रेनला लावाल तेव्हा तुम्हाला stress anxiety अजिबात वाटणार नाही. तुमची लाईफ थोडी पॉझिटिव्ह वेमध्ये जाईल आणि तुम्हाला वाटेल okay fine, that was a good input, I should work on it.
हां, आणि नेहमी आपण हसत राहू शकतो, जसा तू नेहमी हसत असतो.
सो work stress बरोबर कसं डील करायचं? म्हणजे तुम्ही स्वतः डॉक्टर आहात आणि तुमचा जॉब खूप चॅलेंजिंग आहे, तर how to deal with it?
Okay, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, आयुर्वेदाने त्रयोपस्तंभ सांगितलेले आहेत, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आणि त्यामध्ये मी ॲड केलं एक व्यायाम. ह्याचा बॅलन्स जेव्हा मी मेंटेन करते, ऑफकोर्स ते मेंटेन करणं अगदी शक्य होत नाही, पण शक्य जेवढं होईल तितकं हे फॉलो करणं, that is the mantra to keep myself stress free आणि पॉझिटिव्ह राहणं. माझ्याकडे अनेक पेशंट येतात, दहा ते पंधरा पेशंट दिवसात बघून त्यांची रडगाणी ऐकायची, त्याच्यावर सोल्युशन द्यायचं आणि त्यांना ट्रीटमेंटही द्यायचं वरून. त्यात मला कधी कधी ऑफकोर्स स्ट्रेसफुल वाटतं, पण I follow the tips which I gave you. Apart from that कधी कधी मीही आयुर्वेदिक वनस्पतींचे काढे किंवा काही चाटण घेत राहते. तो that is safe, तुम्हीही घेऊ शकता. आणि डेफिनेटली हे त्रयोपस्तंभ जेवढं तुम्ही फॉलो कराल तेवढं उत्तम.
अ, मॅम मला ना anxiety चा खूप जास्त त्रास आहे आणि यामुळे काय होतं, कधी-कधी मला अजिबातच झोप येत नाही आणि कधी-कधी एक्झॅक्ट उलटंसुद्धा होतं, की मला खूप जास्त प्रमाणात झोप येते.
हम्म.
यावरती मी बऱ्याच गोष्टी ट्राय केल्या. मी अ, म्युझिक ऐकायला स्टार्ट केलं किंवा ज्या गोष्टींमुळे मला anxiety होती आहे, त्या गोष्टी मी कट डाउन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला.
हम्म.
पण त्याने मला नाही फरक जाणवला. त्यानंतर मग मी अ, मेडिटेशनसुद्धा स्टार्ट केलं. त्यानेही मला इतकासा फरक नाही जाणवला. आता मला बरेच जण असं सजेस्ट करतायत, की तू मेडिसिन्स ट्राय कर. But I am sceptical about it. तर प्लीज मला गाईड करा, की मी मेडिसिन्स घेऊ शकते का यावरती?
डेफिनेटली, डेफिनेटली जसं मी आधी बोलले, one size does not fit all. त्यांनी स्वतःहून सांगितलं. आता त्यांनी मेडिटेशन ट्राय केलं, did not work. Music therapy try केली, did not work. She tried so many things but it is not working for her. तो what she can do? Definitely तुम्ही आयुर्वेदिक वनस्पती किंवा आयुर्वेदिक वनस्पतींचा समावेश असलेल्या औषधांचा वापर करू शकता. जसं की तगर आहे, ज्योतिष्मती आहे, ब्राह्मी आहे, असे अनेक वनस्पती आहेत जे तुम्हाला काम डाऊन करतं, तुम्हाला चांगली एक शांत झोप देतं.
सो मॅम अ, मला तुम्हाला सांगायला आवडेल, की तुम्ही आताच तगर हे इन्ग्रीडियंट मेन्शन केलं आहे आणि मध्यंतरी मी वेदिस्त्रीचे जोविल हे टॅबलेट्स बघितले होते आणि त्यामध्ये सेम इन्ग्रीडियंट्स आहेत. सो ते टॅबलेट्स मी घेऊ शकते का?
हो, डेफिनेटली घेऊ शकता.
Thank you so much.
अ, stress मुळे पिरियड्स लवकर येतात का? अ, किंवा stress चा पिरियड्सवर काही इफेक्ट होतो का?
हो, डेफिनेटली stressमुळे असं होतं, पण मी जसं सांगितलं प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे आणि प्रत्येकाची बॉडी मेकॅनिझम ही वेगळी आहे. बऱ्याच बायकांचा हा प्रश्न असतो आणि बऱ्याच बायका हे एक्सपिरियन्स पण करतात.
हम्म.
stress आणि anxietyमुळे येस पिरियड्स लवकर ही येऊ शकतात किंवा पुढेही ढकलले जाऊ शकतात. त्याचं एक मुख्य कारण म्हणजे एच पी ओ ए ज्याला आम्ही म्हणतो हायपोथॅलॅमस पिट्युटरी ओव्हेरियन ॲक्सिस, त्याच्यावर काही चेंजेस होतात, मनावर खूप परिणाम झालेला असतो आणि बाईच्या शरीरात जेव्हा मनावर परिणाम होतो तेव्हा इनडिरेक्टली किंवा डिरेक्टली सर्वात जास्त इफेक्ट होणारे किंवा लवकर इफेक्ट होणारं म्हणजे हा रिप्रोडक्टिव्ह सिस्टमचा एक भाग आहे. त्यामुळे डेफिनेटली असं होऊ शकतं आणि it is normal.
So सगळ्यांचे प्रश्न विचारून झालेत असं मला वाटतंय. सो आपण पुढे वळूयात.
एकच मिनटं, मला एक प्रश्न विचारायचा आहे. माझा प्रश्न इतरांपेक्षा वेगळाच आहे, मलाच रिलेट करतो.
हां,
मा तो माझा प्रश्न असा आहे की काही दिवसांपूर्वी माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली आणि त्या तसे विचार जे तो stress मला सारखा जाणवतो, तणाव येतो, ते विचार सारखे डोक्यात घोंगावतात. तर असा हा stress कसा कंट्रोल करायचा याबद्दल मला तुमच्याकडून सल्ला हवा.
मला वाटतं सगळ्यांना हा प्रश्न कधी ना कधीतरी आयुष्यात पडतोच की बाबा ब्रेकअप झालाय, काय करू मी?
तू नहीं तो और सही, और नहीं तो कोई और सही. सिंपल मंत्र आहे लाईफमध्ये. ह्या क्षुल्लक गोष्टींचा stress घेत राहिलो तर कसं जगणार, करिअर कसं करणार? ह्याचं सिंपल मंत्र आहे, जे गेलं ते गेलं, जे आहे त्याच्यावर फोकस करा. गर्लफ्रेंड गेली म्हणून काय दुसरी गर्लफ्रेंड मिळत नाही असं होत नाही, पण करिअर गेलं तर दुसरं करिअर नाही मिळत. आयुष्यात तुम्हाला जी गोष्ट आवडते, तुमचे जे लाईक्स आहे ते आयडेंटिफाय करा, त्याच्यावर फोकस करा, त्याच्यावर काम करा. मे बी तुमचा एखादा छंद असेल तो जोपासा. काही लोकांना कविता करायला आवडते, ब्रेकअप झालं म्हणून कविता तर नक्कीच करू शकतो ना, त्याच्यावर फोकस करा. क्रिकेट खेळा, तुमचे जेवढेही छंद आहे तेवढे सगळे जोपासा आणि हेल्थवर फोकस करा, हेल्थवर कॉन्सन्ट्रेट करा. तुमचं हे लक्ष जे इमोशनली तुम्हाला डॅमेज करतंय त्याच्यापासून तुम्ही विचलित करा, डिफरन्शिएट करा. That is how your body will start to learn to cope with this distress. आणि जेव्हा तुम्ही हे करू शकाल आयुष्यात, तुम्ही सगळे जंग जिंकाल.
बरं, मला वाटतं सर्वांचे सर्व प्रश्न विचारून झालेत, महत्त्वाच्या प्रश्नांवर सुद्धा आपण उत्तरं मिळवलेत. सो माझा खरं तर हा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे की बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप निगेटिव्ह थिंकिंग करतो आणि मग एकापासून दोन तीन चार असे सगळे निगेटिव्ह विचार आपण करत राहतो आणि मग त्याला पॉझिटिव्हमध्ये आपल्याला चेंजेस करता येत नाही. मग अशा वेळेस नेमकं काय करावं? निगेटिव्ह थिंकिंगला पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये कसं कन्वर्ट करावं?
निगेटिव्ह थिंकिंगसाठी बरेच कारणं आयडेंटिफाय केली आहेत. त्यातलं सर्वात मोठं एक कारण आहे सोशल मीडिया. इन्फॉर्मेशन देण्याचं काम हे सोशल मीडिया करतं आणि आपण गरजेपेक्षा जास्त इन्फॉर्मेशन आत्मसात करत असतो, डेटा ट्रान्सफर करत असतो.
मॅक्सिमम गोष्टी आजकाल निगेटिव्हच दिसतात, पण त्यात आपण करणार काय? सोशल मीडिया बंद नाही करू शकत, काही जणांना ते जमत नाही. तुमचे जे निगेटिव्ह थॉट्स आहेत, तुम्हाला जे असं वाटतं की हे खूपच जास्त निगेटिव्ह आहे, प्रायोरिटी वाईज लिस्ट अप करा आणि ती निगेटिव्ह थॉट पॉझिटिव्हमध्ये आपल्याला कशी बदलता येईल ह्याचा विचार करा. जेव्हा तुम्ही ह्याचा विचार करता तेव्हा ब्रेनला तुम्ही एक वेगळी चालना देता, ब्रेनला एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची चालना देता आणि हळूहळू आपल्या बॉडीला, आपल्या ब्रेनला ती सवय लागते.
हम्म.
जेव्हा ती सवय लागते आपोआप तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागता. डेफिनेटली ह्याच्यामध्ये योगा तुमचं मदत करेल, मेडिटेशन थोडं मदत करेल आणि जशी मी वनस्पतींची नावं सांगितली ती सगळी मदत करतील. ब्राह्मी एक अशी वनस्पती आहे जी आपला ब्रेनचं स्ट्रक्चर जसं आहे ना अगदी तसंच आहे, म्हणून ब्राह्मीचं काम ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. तर तुम्ही ह्या ब्राह्मीचा वापर करू शकता.
ओके, सो खरं तर how to deal with stress आणि anxiety हा खूप खरं तर महत्त्वाचा प्रश्न होता आणि इथे जे उपस्थित मंडळी आहेत त्यांना पण याबद्दल बरेच प्रश्न होते आणि त्याची खूप छान खरं तर उत्तरं तुम्ही आम्हाला दिलेत. Ma'am, thank you so much.
Thank you so much.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओज बनवायला हवेत तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि महत्त्वाचं, पाहत रहा Lokmat Sakhi.